डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जीवनात शिक्षणाचं महत्व किती होतं हे कुणालाही नव्याने सांगण्याची गरज नाहीये. बाबासाहेबांच्या पत्नी सविताताई आंबेडकर उर्फ माईसाहेब सांगतात की बाबासाहेब वाचण्यात किंवा लिहिण्यात इतके मग्न व्हायचे की त्यांना जेवणाचं भान सुद्धा राहत नव्हतं. कधी कधी तर मी त्यांच्या टेबलवर जेवण ठेवून द्यायचे, पण वाचण्याच्या नादात जेवण थंड व्हायचं, तर कधी कधी वाचता वाचता ते तिथे झोपी सुद्धा जायचे. माईसाहेबांनी आपलं पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात यामध्ये हे लिहिलंय. तसंच या पुस्तकात त्यांनी एका ऐतिहासिक भेटीचं वर्णन सुद्धा केलंय. ही भेट babasaheb ambedkar आणि अभिनेता दिलीप कुमार यांच्यात झाली होती आणि ठिकाण होतं आत्ताचं छत्रपती Sambhajinagar, तर तेव्हाचं औरंगाबाद. या भेटीत काय घडलं होतं आणि बाबासाहेबांनी दिलीप कुमारांची मदत का नाकारली होती हे पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. स्वातंत्र्यपूर्व काळात आत्ताचं छत्रपती Sambhajinagar आणि तेव्हाचं औरंगाबाद हे हैदराबाद संस्थानाचा भाग होतं. त्या काळी मराठवाड्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला उच्च शिक्षणासाठी एकतर मुंबई किंवा हैदराबादला जावं लागायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची होणारी ही धावपळ कमी करायची होती आणि त्यासाठीच बाबासाहेबांनी तेव्हाच्या औरंगाबादमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून College उभारण्यास सुरुवात केली. एकोणीसशे त्रेपन्न साली बाबासाहेब हे मिलिंद विद्यालयाच्या बांधकामाच्या पाहणीसाठी माईसाहेब आणि त्यांचे बंधू बाळू कबीरांसोबत आले आणि शहरातच मुक्कामाला थांबणार होते. रेल्वे हॉटेल म्हणजेच नंतरच्या काळातल्या अशोक हॉटेलमध्ये ते मुक्कामी होते आणि योगायोग असा की त्याच हॉटेलमध्ये हिंदी सिनेसृष्टीचे सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप कुमार देखील थांबलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी बळवंत हनुमंतराव वराळेंचं पुस्तक डॉक्टर आंबेडकरांचा सांगाती यात लिहिलंय की मी आणि बाळू कबीर हे बाहेरून हॉटेलमध्ये येत असताना आम्हाला खालच्या मजल्यावर मोठी गर्दी दिसली. कुतूहलाने आम्ही गर्दीकडे गेलो आणि तिथे एका व्यक्तीला विचारलं की ही गर्दी कशासाठी, तर त्याने सांगितलं की तुम्हें पता नहीं, दिलीप कुमार आए हैं. त्यावेळी दिलीप कुमार म्हणजे तरुणाईच्या गळ्यातील ताईतच होते. बळवंत वराळे आणि बाळू कबीरांनी सुद्धा त्यांच्याशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि ते दिलीप कुमारांच्या खोलीत गेले. त्यावेळी बाळू कबीरांनी दिलीप कुमारांना आपली ओळख ही बाबासाहेब आंबेडकरांचा मेहुणा म्हणून करून दिली होती. तसंच बाबासाहेब सुद्धा याच हॉटेलमध्ये थांबलेत असं सुद्धा सांगितलं. दिलीप कुमार हे बाबासाहेबांच्या कर्तृत्वाबद्दल जाणून होते आणि बाबासाहेब हे सुद्धा आपण थांबलेल्या हॉटेलमध्ये आहेत हे समजल्यावर त्यांनी बाबासाहेबांशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर बाळू कबीर हे त्यांना घेऊन बाबासाहेबांच्या खोलीत गेले. तिथं बाबासाहेब आराम खुर्चीवर बसलेले होते, तर त्यांच्या बाजूला माईसाहेब आणि समोर प्राचार्य चिटणीस हनुमंतराव वराळे बसलेले होते. भेटीच्या वेळी दिलीप कुमार खूप नम्रपणे बाबासाहेबांसमोर उभे राहिले. तेव्हा बाळू कबीरांनी बाबासाहेबांना दिलीप कुमारांची ओळख करून दिली. त्यावर त्यांनी दिलीप कुमारांना खुर्चीवर बसण्यास सांगितलं. त्यानंतर काही वेळ त्यांच्या सिनेसृष्टीबद्दल गप्पा झाल्या. दरम्यान बोलता बोलता दिलीप कुमारांनी बाबासाहेबांकडे मिलिंद महाविद्यालयाच्या उभारणीसाठी आर्थिक मदत करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण बाबासाहेबांनी त्यांना स्पष्ट नकार दिला.
त्यांचं म्हणणं होतं की सिनेमासृष्टीतील लोकांना चारित्र्य नाही, त्यामुळे मी तुमची देणगी स्वीकारून माझ्या विद्यार्थ्यांना तुमचा आदर्श देऊ इच्छित नाही. यावर बाबासाहेब आणि दिलीप कुमारांमध्ये मतभेदही झाले. त्यावेळी माईसाहेब आणि बाळू कबीर या दोघांचीही इच्छा होती की बाबासाहेबांनी दिलीप कुमारांची देणगी स्वीकारायला हवी होती. त्यावेळी milind collegeच्या उभारणीसाठी निधीची आवश्यकता होती, पण बाबासाहेब दिलीप कुमारांकडून निधी घ्यायचा नाही या मतावर ठाम होते. दरम्यान बाळू कबीर या भेटीनंतर बाबासाहेबांना म्हणाले की आपण दिलीप कुमारांनी देऊ केलेला निधी स्वीकारायला पाहिजे होता. त्यावर बाबासाहेब बाळू कबीर यांच्यावर रागवले. ते त्यांना म्हणाले की तू मूर्ख आहेस का? मी या देणगीसाठी माझ्या तत्वांसोबत तडजोड करू शकत नाही, मग भलेही कॉलेज बंद पडलं तरीही चालेल. तर अशी होती डॉक्टर babasaheb ambedkar आणि दिलीप कुमार यांच्या भेटीची ही गोष्ट. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ही आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.